भाजपवर निष्ठा आहे मात्र सध्या आता राजकीय वर्तुळामध्ये एक वेगळी चर्चा सुरू आहे की तुम्ही तुकारीचे पवार साहेबांसोबत चर्चा केलेली आहे किंवा फोनवर बोलले एक लक्ष घ्या माझी पक्षापेक्षा आहे ना माझी तत्वार्थी निष्ठा आहे आणि बारकाईने जर विचार केला तर अनेक लोकांनी अनेक पक्षांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं हो त्यांचे विचार जर जास्तीत जास्त आचरणात जर कोणी आणले असेल तर या पक्षाने आणले आणि तुतारी म्हणजे काय हे आज कोणीतरी चिन्ह घेतले पूर्वीच्या काळापासून आमच्या वाड्यात तुतारे असायचेच कुठेही आपण लग्नाला गेलो तर तुतारी असतेच त्यामुळं चिन्ह चांगलं आहे हे जरी खरं असलं तर पण मला कुठल्या दुसऱ्या पक्षाच्या वरती भाष्य करायचं नाही त्यांचा सगळे शेवटी पक्ष वाढवण्याकरता त्या त्या पक्षातले जे श्रेष्ठ आहेत पक्षश्रेष्ठी आहे ते जरूर प्रयत्न करणार आणि त्यांनी करावेत त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षसुद्धा प्रयत्न करतोय आणि करणार आणि यशाच्या दृष्टिकोनातनं वाटचाल प्रत्येक ठिकाणी आपल्याला भारतीय जनता पक्षाची पाहायला मिळते तर तारीख काय कळाली कुठली तारीख हिंडून फिरून सारखं तोच विषय असतो तिकीटाचा आता एक करा तुम्ही कसलं तिकीट पाहिजे मला सांगते जाऊन द्या तुमच्या लोकांवरती सगळ्या पत्रकारांवरती शंका येते की तुम्ही ते असत ना काय त्याला म्हणतात ते कोरियर बिर असत ना बहुतेक तुमच्या डोक्यात तेच आहे यांना व्यवस्थित पॅक करायचं एक तिकीट लावून टाकायचं आणि कुठंतरी लांब पाठवायचं म्हणजे सगळं झालं नंतर तसं एवढं मी काही सोपं नाही आहे आणि होऊन होऊन जाईल प्रत्येकाच्या जा शेवटी कसं आहे सातारा हा जिल्हा या जिल्ह्यानी अनेक ह्या जिल्ह्यामध्ये अनेक चळवळी निर्माण झाल्या या जिल्ह्याने देशाला महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देण्याचं काम केलं प्रत्येकाचे टॅक्टिक्स वेगळे असतात शेवटी सातार बोट ठेवलं की बाकीच्या तडजोडी होत राहतात पण सातारा ही एक आगळीवेगळी ओळख असते